तर मित्रो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सत्यजित गावंडे ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आलेला मित्र मी शेतात, तर बघू शकता मी आज तुम्हाला माझी पराठी दाखवणार आहे. पराठी म्हणजे कापूस बरं का. तर हे कापूस जे पीक आहे हे बघा, या सीझनला या पराठीची वाढ जी अपेक्षित होती ती टोंग्याच्या वर होती. तर ही बघा, ही खूप लहान पराठी आहे यावर्षी, कारण की पावसानं खूप थैमान घातल्यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठा फटका बसलेला आहे. विदर्भातील शेतकरी खूप त्रस्त आहेत या पावसामुळे. यावर्षी पाऊस जास्त झाल्याने पराठीची वाढ जास्त झाली नाही. तर ही बघू शकता, ही पराठी किती छोटी आहे आतापर्यंत, म्हणजे तिचं अख्खं अर्ध वय झालेलं आहे पराठीचं आपण म्हणू शकतो. तर या पराठीत बघू शकता आपण काय होणार बघा, शेतकऱ्याचं किती नुकसान आहे, कर्ज पण फिटणार नाही. तर महाराष्ट्र सरकारने जे <clears throat> कर्जमुक्तीची जी मोहीम राबवली होती, तर ती कर्जमुक्ती तर केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने जी आपलं शेतकऱ्यांची जी सरसकट कर्जमाफी जी होती, जी करायची होती, ज्याबद्दल घोषणा दिल्या होत्या, कर्जमाफी व्हावी. व्हिडिओ माझा तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि आमची पराठी आवडली की नाही ते पण सांगा कमेंट करून. तर असेच शेतीविषयक नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सत्यजित गावंडे ब्लॉग या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.